मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
पिंपळगाव बहुला गावातील युवा नेतृत्व इंजिनियर प्रवीण नागरे प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढण्यासाठी सज्ज. नाशिक महापालिका निवडणूक येत्या काही महिन्यांमध्ये होणार आहे. त्यासाठी सर्वच पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी आपापल्या परीने प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढण्याची तयारी करीत आहेत. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 10 मधून इंजिनियर प्रवीण नागरे यांनी निवडणुकीची चाचपणी सुरू केली आहे. प्रभागामध्ये चांगले रस्ते, उद्याने, ड्रेनेज लाईन असे कामे नाशिक महापालिकेचे आहेत. मात्र या पलीकडे जाऊन सर्वांग सुंदर प्रभागाचा विकास करण्यासाठी मी नाशिक महापालिका निवडणूक लढत असल्याचे इंजिनियर प्रवीण नागरे यांनी सांगितले. इंजिनियर प्रवीण नागरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष आहेत. तरुण, स्मितहास्य, प्रत्येकाच्या सुखदुःखात हजर होणारा होतकरू कार्यकर्ता म्हणून इंजिनियर प्रवीण नागरे काम करीत आहेत. इंजिनियर प्रवीण नागरे हे स्वतः प्राध्यापक आहेत. प्रभागामध्ये मोठा जनसंपर्क, मित्रपरिवार, वेगळ्या पद्धतीने काम करण्याची पद्धत, एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा केल्यास ती पूर्ण करण्याची क्षमता इंजिनियर प्रवीण नागरे यांच्यामध्ये आहे. पिंपळगाव बहुला गावातील सप्ताहाचे नियोजन, यात्रेचे नियोजन करण्यामध्ये श्री प्रवीण नागरे यांचा पुढाकार असतो. तर सातपूर विभागामध्ये होत असलेल्या गुरुशिष्य जन्मोत्सव समितीचे 2025चे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे होते. राजकारणातील आदर्श सुसंस्कृत चेहरा म्हणून श्री प्रवीण नागरे यांच्याकडे पाहिले जाते. अशा युवा आणि कल्पकता असलेल्या तरुण चेहऱ्याला नाशिक महापालिकेमध्ये संधी मिळावी अशी अपेक्षा त्यांच्या मित्र परिवाराने व्यक्त केली आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.